नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cooking and lifestyle with Priya. आजची आपली ही हेल्दी अशी रेसिपी आहे जी सर्व वयोगटातील मुलांसाठी आपण सहजरित्या एक तीन ते चार मिनिटात बनवून देऊ शकतो. एकदम अशी सोपी घरच्या इन्ग्रेडियंट्स मधून बनवलेली आजची ही रेसिपी आहे. सर्व मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजच्या या रेसिपीमध्ये भरपूर असे प्रोटीन आहेत. यामध्ये वेगवेगळे पदार्थ तुम्ही तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते वापरू शकता. वेगवेगळे पर्यायी आहेत, ते मी व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला सांगेनच. ही रेसिपी तुम्ही सकाळी ब्रेकफास्टसाठीही देऊ शकता, त्याचबरोबर चार वाजता पोटभरीचा नाश्ता म्हणूनही देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खजूर घेतलेले आहेत. इथे तीन ते चार खजूर घेतलेले आहेत. हे सीडलेस खजूर आहेत. त्याचबरोबर इथे मी पाच ते सहा काजू, त्याचबरोबर एक चार मी इथे बदाम घेतलेले आहेत. आता आपल्याला हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. बदाम मी रात्रभर भिजत ठेवले होते व त्याची साल काढून घेतलेली आहे. आता काजू, बदाम व खजूर एकत्र मिसळून आपल्याला यामध्ये आता दूध घालायचे आहे. इथे एकूण मी दोन वाटी दूध घेतलेलं आहे. त्यामधले अर्धी वाटी दूध मी सर्वप्रथम यामध्ये भिजत ठेवते. आता एक अर्ध अर्धा तास कमीत कमी, त्याचबरोबर एक तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक ते दीड ॲपल घेतलेला आहे. जर मी इथे दोन ग्लास स्मूदी बनवत आहे त्यासाठी मी इथे दीड ॲपल घेतलेला आहे. तुम्ही एक ग्लास बनवणार असाल तर एक ॲपल छोटे घेतले तरीही चालेल. हे ॲपल मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता ॲपल त्याचबरोबर भिजत ठेवलेले काजू, खजूर व बदाम आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे तुम्हाला टेस्टसाठी व्हॅनिला इसेन्स यूज करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, त्याचबरोबर केशरी यूज करू शकता. आता इथे मी राहिलेले एक वाटी दूध, त्याचबरोबर अर्धी वाटी दूध यामध्ये ॲड केलेले आहे. एकूण मला दोन वाटी दूध इथे लागलेले आहे. आता यामध्ये जर लहान मुलांना सुरुवातीला या स्मूदीची सवय लागायची असेल तर इथे मी मिल्क मेड एक दोन चमचे ॲड केलेले आहेत. तुम्ही नाही केले तरीही चालेल. यामध्ये थोडासा गोडवा त्याचबरोबर टेस्ट एनहान्स व्हायला मदत होते. इथे मी शुगर डायरेक्ट यूज केलेली नाही. आता हे याची आपण मिक्सरला पेस्ट बनवून घेऊयात किंवा याला स्मूदी आपण मिक्सरला याची फिरवून घेऊयात. आता ग्लासमध्ये ही मस्त अशी हेल्दी अशी स्मूदी आपण सर्व करून घेऊयात. इथे मी मोठा ग्लास घेतलेला आहे. इथे मी मीडियम ग्लासचे दोन ग्लासचे प्रमाण इथे सांगितलेले आहे. तुम्हाला एका ग्लासचे बनवायचे असेल तर हे जे इन्ग्रेडियंट सांगितलेले आहेत ते तुम्ही निम्मे करून वापरू शकता. सर्व इन्ग्रेडियंटची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. आजची ही हेल्दी अशी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत नवनवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.